आगामी विधानसभेसाठी कॉग्रेसच्या पाच आमदारांचा पत्ता कट होणार असल्याची सूत्रांकडून माहिती येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या पाच आमदारांच्या यादीत कॉग्रेस पक्षाचे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकरांचाही समावेश. आगामी विधानसभेसाठी कॉग्रेसच्या पाच आमदारांचा पत्ता कट होणार असल्याची सूत्रांकडून माहिती येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या सुलभा खोडके, हिरामन खोसकर, झिशान सिद्दीकी, मोहन हंबर्डे, जितेश अंतापूरकर या कॉग्रेस पक्षाच्या पाच आमदारांची आगामी विधानसभेसाठी हकालपट्टी होणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या यादीत कॉग्रेस पक्षाचे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांचा समावेश असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या त्या पाच आमदारांना कॉग्रेस हायकमांडने आगामी विधानसभेसाठी तिकीट देण्यात येऊ नये असे सक्तीचे आदेश नाना पटोले यांना दिले असल्याचेही सांगण्यात येत आहे.
दिवसापूर्वी झालं, परत थांबलं, परत काय सुरू झालं. आता काही उमेदवार तिथ्या ठिकाणी दिशाभूल करता वरिष्ठाची का काय करता काहीच कळत नाही. मतदान करायला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मतदान केलं, याच्यात कुठली शंका नाही. ती जी पत्रिका तुम्ही आम्हाला दिली ती तुमच्याकडे दिली, ती खात्री करून घ्या. जर मी चुकेल मला उमेदवारी देऊ नका. मी थोरात साहेबाला स्पष्ट त्याच्यात सांगितलेलं आहे, परंतु साहेबाच्या बोलण्यातून मला पॉझिटिव्ह वाटलं, माझ्या उमेदवारी कट होणार नाही 100% खरं.